नमस्कार शेतकरी मित्र, मी sanjaykumar suryawanshi. आज तारीख आहे 5 ऑगस्ट 2025. या बागेचे आपण सुरुवातीपासून 2-3 शूटिंग केलेले आहेत. आत्ता ही बाग आज 5 ऑगस्टला बरोबर 5 महिने आणि 28 दिवसाची झालेली आहे. तर मालाची क्वालिटी आणि साईज पाहू शकता. झाडाला जर फळं पाहिली तर 150, 200, 250 फळं या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. झाड ही आता दुसऱ्या वर्षाचा हा बहार आहे, दुसरा बहार आहे. यावर्षी भरपूर शेतकऱ्यांना जून जुलैमध्ये भरपूर प्रमाणात फळांना डाग आलेले, सर्कसपोरा, अल्टरनिया, डांबऱ्या वगैरे. तर या ठिकाणी प्रमाण खूपच नगण्य आहे. एक 2-3% जर म्हटलं तरी चालेल. कुठंतरी एक 3-4 फळं आपल्याला डांबऱ्याच्या वर दिसतात. हे पहा. तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी या ठिकाणी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये जैविकची जोड घेतलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी जमिनीवरती काम झालं, जमीन स्ट्रॉंग झाली, माती स्ट्रॉंग झाली, माती रॅशप्लीट झाली. माती जिवंत झाल्यामुळं या ठिकाणी जमिनीतील जीवसृष्टी संतुलित झाल्यामुळं या ठिकाणी कसल्या अन्नद्रव्याची डिफिशियन्सी न होता या ठिकाणी झाडाला सेटिंग सगळ्यात प्रथम भरपूर झाले, भरपूर सेटिंग झाले आणि त्याची साईजसुद्धा चांगल्या प्रमाणात झालेली आहे. तर आपल्यालासुद्धा असंच एकात्मिक मृदा व्यवस्थापन केलं तर निश्चित आपल्याला पण सेटिंग चांगलं होईल, साईज चांगली मिळेल आणि उत्कृष्ट क्वालिटीचा माल, रोगविरहित एकदम माल बागेला निघेल.
या ठिकाणी रासायनिक खतं मध्ये NPK 3 घटक, सेकंडरी घटक कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, तसंच मायक्रोन्यूट्रिएंटची बॅग, सेंद्रिय घटक आणि जैविकमध्ये केरन ऑर्गॅनिकचा बॉस, स्टिकॉन, रॅपिडॉन, लेमिऑनचा वापर योग्य वेळी योग्य कंडिशनला इथं केलेला आहे. त्यामुळे ही बाग अशी एकदम निरोगी दिसत आहे. आपल्याला सुद्धा बागेची माहिती सुरुवातीला झाड लावल्यापासून तर बहार धरेपर्यंत, बहार हार्वेस्टिंगपर्यंत योग्य माहिती मिळेल.